SANGLI जिल्ह्यात सर्वाधिक उमेदवार कमळ आणि घड्याळाचे, कोण बाजी मारणार याकडे जिल्ह्यातील मतदारांचे लक्ष. SANGLI जिल्ह्यातील 6 नगरपरिषदा आणि 2 नगरपंचायतीच्या निवडणुकीत सर्वाधिक 141 उमेदवार कमळ चिन्हावर तर 103 उमेदवार घड्याळ चिन्हावर निवडणूक लढवत आहेत. धनुष्यबाण चिन्हावर 77 तर तुतारी चिन्हावर 53 उमेदवार रिंगणात आहेत. सर्वात कमी काँग्रेसने 42, उद्धव सेनेने केवळ 9 जागांवर उमेदवार उभे केले आहेत. आणि यात लक्षवेधी नगरपालिका निवडणुकीत कोण बाजी मारणार याकडे जिल्ह्यातील नागरिक मतदारांचे लक्ष लागून राहिले आहे. या निवडणुकांवरच सर्व पक्षांच्या नेत्यांचे जिल्हा परिषद, पंचायत समिती, महापालिका निवडणुकीतील भविष्य अवलंबून आहे. राज्य आणि केंद्रात महायुती आणि महाविकास आघाडी आहे, परंतु महापालिका निवडणुकीत महायुती महाविकास आघाडीत तणावाचं चित्र दिसतंय. जिल्ह्यातील उरुण, ईश्वरपूर, आष्टा, पलूस, तासगाव, विटा, जत या 6 नगरपरिषदा आणि शिराळा, आटपाडी नगरपंचायतीच्या निवडणुकीत सर्व पक्षांनी प्रतिष्ठेची लढत केली आहे. प्रत्येक पक्षाचा नेता नंबर 1 होण्यासाठी कंबर कसून उभा ठाकला आहे. एकेकाळी राष्ट्रवादी काँग्रेस आणि काँग्रेसचा बालेकिल्ला अशी जिल्ह्याची ओळख होती. मात्र आता काँग्रेस केवळ पलूस आणि जत या 2 ठिकाणीच आपल्या चिन्हावर लढतो आहे. राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाचे नेते आमदार जयंत पाटील यांनी उरुण ईश्वरपूरमध्ये तुतारी चिन्हावर उमेदवार उभे केले आहेत, तर त्याच मतदारसंघातील आष्टा नगरपालिकेसाठी आष्टा शहर विकास आघाडी नेत्यांनी उमेदवार दिले आहेत. जिल्ह्यातील 8 नगरपालिकांमध्ये तुतारी चिन्हावर केवळ 53 उमेदवार रिंगणात आहेत. शिंदे सेनेकडून 4 नगरपालिकांमध्ये नगराध्यक्षपदासाठी आणि नगरसेवक पदांसाठी एकूण 77 उमेदवार रिंगणात उतरवले गेले आहेत. शिंदे सेनेकडून जत, तासगाव, पलूस, विटा, आटपाडी या नगरपालिकांमध्ये महायुती विरोधात दंड थोपटले आहेत. SANGLI लोकसभा निवडणूक मैदानात उतरवणाऱ्या उद्धव सेनेकडून पलूस नगराध्यक्ष पदासाठी तसेच उमेदवार 5 उमेदवार आणि तासगाव नगरपालिकेसाठी 5 उमेदवार असे एकूण 10 उमेदवार निवडणूक लढवत आहेत. Bureau report, SBN Marathi, Sangli.